17. पानिपतचा प्रतिशोध. मराठे आपल्या उपकारकर्त्यांशी कृतज्ञ पण शत्रूंशी तितकेच निष्ठुर आहेत. त्यांचा कोणी मानभंग केला तर त्याचा प्रतिशोध घेण्यासाठी प्राणही संकटात घालावयाला ते सिद्ध होतील. ह्युएन सांग. घरातील मन व्यग्र करणारी भांडणे आपसात चाललेली, देशविघातक युद्धे आणि शेजारी होत असलेला हैदर आणि टिपूसारख्या भयंकर आणि नवीन शत्रूंचा उदय, इतक्या अडचणीतही पानिपतच्या दिवसाचा प्रतिशोध घ्यावयाचा आणि त्या प्रसंगी ज्यांनी त्यांच्या विरुद्ध जावयाचे धार्ष्ट्य केले त्यांना कडक शासन द्यावयाचे हे आपले कर्तव्य मराठे विसरू शकले नाहीत. श्रीमंत नानासाहेबांच्या निधनानंतर काही दिवसपर्यंत शिंदे आणि होळकर हे दोन प्रमुख मराठे सरदार त्या स्थितीत जपता येईल तितके मराठ्यांच्या उत्तरेकडील राष्ट्रीय हितसंबंधांना जपत राहिले. आपसातील युद्धे आणि राघोबाच्या उलाढाल्या ह्यांची साधारणपणे व्यवस्था लावून होताच इसवी सन 1769 मध्ये विसाजी कृष्ण बिनीवाले ह्याच्या आधिपत्याखाली उत्तरेकडील पानिपतच्या युद्धात विरोध करणाऱ्या मंडळींना शासन करण्यासाठी सैन्य पाठवायचे ठरविले. उत्तरेकडील सर्व मराठी सेनानायकांना ह्या सैन्याला येऊन मिळण्याविषयी आज्ञा गेल्या. पुन्हा हिंदू साम्राज्याचे धोरण आणि नियंत्रण आपल्या हातात घ्यावयाचे आणि इसवी सन 1761 मध्ये ज्या ज्या हिंदी संस्थानिकांनी मराठी सत्तेचा विनाश व्हावा म्हणून देव आळवले आणि प्रयत्न केले त्यांना चांगली शिक्षा लावायची अशा ठाम निश्चयाने नर्मदा पार होऊन मराठ्यांची प्रचंड सेना बुंदेलखंडात जाऊन पोहोचली. त्यांनी तेथला लहान सहान विरोध मोडून टाकला आणि वाटेवरील सर्व अपराधी संस्थानिकांना आणि सरदारांना शासन करून विशेष प्रतिरोध न होता ते चंबळेपर्यंत जाऊन पोहोचले. जाट भांडावयाला सिद्ध झाला आणि पानिपतच्या प्रसंगानंतर बळकावलेले आग्रा नि इतर दुर्ग स्वाधीन करावयाचे त्याने नाकारले. भरतपुराजवळ दोन्ही दळांचे तोंड लागून मोठे युद्ध झाले. जाटांनी अत्यंत शौर्याने संग्राम केला, पण मराठी सैन्याविरुद्ध त्यांना शेवटपर्यंत तग धरता आला नाही. त्यांनी धीर सोडला आणि आपल्या सहस्रावधी सहचाऱ्यांचे मृतदेह रणांगणावर टाकून ते पळून गेले. हत्ती, घोडे आणि युद्ध सामुग्रीसह त्यांचा सर्व सेनानिवास मराठ्यांच्या हातात पडला. लवकरच त्यांचा सरदार नवलसिंग याने संधीसाठी याचना केली आणि त्याने बळकावलेला मराठ्यांचा सर्व प्रदेश सोडून देऊन इतक्या दिवसांची राहिलेली खंडणी म्हणून 65 लक्ष रुपये दिले. नंतर विजयी मराठी सैन्य दिल्लीच्या महाद्वाराच्या रोखाने चाल करून निघाले.
तेथे तो हिंदूंचा जन्माचा हाडवैरी काहीतरी प्रतिरोध करील असे त्यांना वाटले होते. पण त्या वृद्ध जंबुकाने, कपटपटू नजीब खानाने आपल्याला पश्चात्ताप झाल्याचे आणि अगदी गोगलगाईचे सोंग आणले आणि मराठ्यांच्या विजयाक्रमणाच्या वार्तेबरोबर जीवदान देण्याविषयी याचना करीत त्यांच्या शिबिरात तो खान उपस्थित झाला. त्याने दुआबातील हरण केलेली सर्व लूट आणि प्रदेश परत केला. मराठ्यांचा दिल्लीवर जावयाचा मार्ग सुखरूप करून दिला आणि पुन्हा योग्य संधी येताच मराठ्यांच्या विरुद्ध कारस्थान करण्यासाठी एक वेळ क्षमा करून मराठ्यांनी त्याला जीवदान दिले तर ते म्हणतील ते करण्याची सिद्धता दाखविली. पण ह्यावेळी मराठ्यांच्या प्रतिशोधापासून त्याची सुटका करणे कोणालाही शक्य झाले नसते. इतक्यात प्रत्यक्ष मृत्यूच मध्ये आला आणि त्याने ह्या पानिपतच्या योजकाला तेथे ज्यांनी आत्मदान केले त्यांच्या जातभाईच्या क्रोधापासून वाचविले. मराठ्यांनी दिल्लीत प्रवेश केला. अकबराच्या आणि औरंगजेबाच्या राजधानीत त्यांना प्रतिरोध करील असा कोणी नव्हता. अगदी शेवटी ज्या अहमदशहा अब्दालीने तिच्यासाठी युद्ध केले, पण तोही आता वठणीवर आला होता आणि त्याने पेशव्यांशी बोलणे करण्यासाठी आपले प्रतिनिधी पुण्यास पाठवून दिले होते. तेथे बराच खल होऊन दोन्ही पक्षात संधी ठरला आणि त्यायोगे अहमदशहा अब्दालीने हिंदुस्थानची सार्वभौम सत्ता हिंदूंकडेच आहे ही गोष्ट सिद्ध केली. ह्याप्रमाणे हिंदुस्थानच्या सार्वभौम राजकारणात यापुढे आपण ढवळाढवळ करणार नाही असा करार केला आणि हिंदी साम्राज्याचे संरक्षण करते ही मराठ्यांची पदवी मान्य केली. अशा रीतीने पानिपतच्या विजेत्याने स्वतः ज्या महत्वाकांक्षेमुळे ज्या युद्धाला तो प्रवृत्त झाला त्या महत्वाकांक्षेचे आणि तेथे मिळविलेल्या विजयाचे राजकीयदृष्ट्या निष्फलत्व मान्य केले आणि हिंदुस्थानात आता सार्वभौम राजकारणातून अफगाण पक्ष नित्याचा नाहीसा करून आणि दिल्ली हातात घेऊन मराठ्यांनी पठाणांना आणि रोहिल्यांना अगदी अलग करून सोडले. कारण त्यावेळी हिंदूंशी सार्वभौम सत्तेसाठी दोन हात करता आले तर करावयाला सिद्ध असलेली तीच दोन समर्थ अशी मुसलमानी केंद्रस्थाने होती. पण त्यांचाही शिक्षेचा दिवस येऊन ठेपला होता. पानिपतला रोहिल्यांनी आणि पठाणांनी मराठ्यांचा जो मानभंग आणि छळ केला त्याच्या स्मृतीने मराठ्यांच्या वैर निर्दालनाच्या खडगाची धार अत्यंत तीक्ष्ण झाली आणि प्रतिशोधाच्या मनोवृत्तींना इतका भर आला की त्या कदाचित तितक्याच प्रबळ शक्तीने चिरडल्या गेल्या असत्या. पण त्यांना चुचकारून ठेवणे शक्य नव्हते हे रोहिल्यांना आणि पठाणांना दोघांनाही समजून चुकले. तेव्हा ते पानिपतची समरभूमी ज्यांनी पाहिली होती अशा आपल्या रहिमत खान आणि अहमद खान बंगश ह्या जुन्या सेनापतींच्या आधिपत्याखाली एकत्र होऊन त्यांनी मराठी सैन्य आल्याबरोबर त्याच्याशी धीटपणाने सामना द्यावयाचा निश्चय केला.
दिल्लीस काही दिवस राहून मराठे दुआबात शिरले. तेथे त्यांना आपल्या जुन्या शत्रूंच्या सैन्याची संख्या हळूहळू भयंकर प्रमाणात वाढली असल्याचे दिसून आले. जवळपास 70,000 मुसलमान शस्त्रे घेऊन युद्धाला सज्ज झाले. पण त्यांचे मोजमाप करावयाला मराठ्यांना वेळ कुठे होता? एकावर एक निकराचे संग्राम होऊ लागले आणि प्रत्येक रणांगणावर पठाणांचा आणि रोहिल्यांचा खरपूस समाचार घेतला गेला. शत्रूंच्या हातातून नगरामागून नगरे आणि दुर्गामागून दुर्ग हस्तगत करीत आणि संपूर्ण दुआबातून पठाण तेवढा झाडून काढीत मराठ्यांचे विजयी सैन्य रोहिलखंडावर चाल करून गेले नि पठाणांची ज्याप्रमाणे त्यांनी चांदी उडवली होती त्याचप्रमाणे तेथल्या रोहिल्यांचीही चांदी उडवली. मराठ्यांच्या भयंकर प्रतिशोधापासून नजीब खानची मृत्यूने मध्ये पडून सोडवणूक केली, पण त्याचा मुलगा झबेता खान हा आपल्या आणि आपल्या बापाच्या पापाचे फळ भोगावयाला अद्यापि जिवंत होता. त्याने शुक्रतालच्या कोटाच्या अभेद्य भिंतीचा आश्रय केला. मराठे थेट कोटावर चाल करून गेले. त्यांनी आपल्या तोफांच्या भडीमाराला प्रारंभ केला आणि आतल्या सैन्याचा इतका भयंकर संहार केला की झबेता खानाला गड लढवणे अशक्य झाले. एका रात्री तो गडातून पळून गेला आणि गंगा नदी उतरून बिजनूरला पोचला. त्याच्या प्रतिशोधाकरता निघालेले मराठी सैन्य लागलीच गंगा नदी उतरले आणि नगराच्या संरक्षणासाठी झबेता खानाने ठेवलेल्या मुसलमानी तोफांचा भयंकर मारा चालू असताही ते तसेच बिजनूरवर चाल करून गेले. त्यांनी तोफा हस्तगत केल्या. त्यांना वाटेत अडवावयाला आलेल्या दोन्ही मोठ्या सैन्यांची धुळधाण उडवली. सहस्रावधी रोहिल्यांना तरवारीचे पाणी पाजले आणि बिजनूरात प्रवेश केला. बिजनूरचा सर्व जिल्हा मराठ्यांच्या घोड्यांच्या टापांनी तुडवला गेला. झबेता खान नजीगडला पळाला. मराठ्यांनी त्याचा पाठलाग केला आणि फत्तेगड घेतले. नजीब खानाने आणि त्याच्या रोहिल्यांनी पानिपतात मराठ्यांचे शिबिर लुटून जी असंख्य संपत्ती लांबवली होती ती सर्व फत्तेगडला ठेवली होती. विजयी मराठ्यांच्या ती पुन्हा हातात पडली आणि त्यामुळे त्यांना अमर्याद हर्ष झाला. त्यांचा विजय आता परिपूर्ण झाला. झबेता खानाची बायको आणि पोरे ही देखील त्यांच्या हातात सापडली. पानिपतच्या युद्धानंतर तेथे असलेल्या मराठ्यांच्या बायका मुलांची आणि शतावधी मराठे तरुणांची ह्याच क्रूर रोहिल्यांनी पशुप्रमाणे निष्ठुरपणाने जी गत केली ती लक्षात घेता तितक्याच क्रूरपणाने नजीबाच्या आणि झबेताच्या कुटुंबावर मराठ्यांनी अत्याचार केले असते तरी त्यांना दोष देता आला नसता. पण हिंदूंच्या विजयाची परंपरा अगदी निराळी आहे. तिला अनुसरून मराठ्यांनी त्यांना बलपूर्वक धर्मांतर करावयाला लावावयाची किंवा त्यांना आपल्या बाजार बोणग्यांच्या प्रबळ विकारांना बळी द्यावयाची कल्पनाही मनात आणली नाही.
असल्या पाशवी आणि रानटी कृत्यांचा अवलंब न करताच मराठी शस्त्रास्त्रांनी सर्व प्रांतभर रोहिल्यांच्या आणि पठाणांच्या हृदयात इतकी धडकी भरवली होती की मराठ्यांचा नुसता एक स्वार दिसला पुरे की रोहिले मुसलमानांचे सबंध गावच्या गाव वाट मिळेल तिकडे पळत सुटे. त्यांचे जे जे पुढारी वाचले त्यांनी त्यांनी तराईच्या अरण्याचा आश्रय केला. तेथे सुद्धा तितक्यात पावसाळ्याला आरंभ झाल्यामुळेच मराठ्यांच्या प्रतिशोधाच्या खडगापासून त्यांचा बचाव झाला. पानिपतसाठी इतके भयंकर मूल्य त्यांना द्यावे लागले. अशा रीतीने आपली ध्वजा तराईच्या अरण्याच्या अगदी सीमा प्रांतापर्यंत फडकवल्यावर आणि आपल्या सर्व शत्रूंना शरण आणल्यानंतर प्रत्यागमनाचा निर्देश दिला गेला आणि महाराष्ट्राची सेना इसवी सन 1771 मध्ये दिल्लीकडे परत निघाली. तेथे मराठ्यांच्या राजकारणी पुरुषांनी नि त्यांच्या सेना धुरंधरांनी मिळवलेल्या विजयाचा आपल्या कारस्थानांनी पुरा लाभ पदरात पाडला. शाह आलम ह्यावेळी मोगल साम्राज्याचा नामधारी बादशहा होता. त्याला आपल्या अटकेत ठेवावयाचा आणि अशा रीतीने हिंदुस्थानची सार्वभौम सत्ता आपल्या हातात घ्यावयाची असा इंग्रजांचा आणि सुजाउद्दौल्याचा डाव चालला होता. पण मराठ्यांच्या कुशल मंत्र्यांनी त्यांच्यावर मात केली आणि त्यांचा डाव फसवून मराठ्यांनी शाह आलमला दिल्लीला नावाचा बादशहा म्हणून मान्य करावे आणि तेवढ्यासाठी समग्र हिंदुस्थानचे साम्राज्य चालवावयाचा आणि संरक्षावयाचा सर्व अधिकार आणि भार त्याने मराठ्यांवर सोपवावा असे अधिकारपत्र द्यावयाला शाह आलमला भाग पाडले. ही त्याच्या पदवीची शाब्दिक मान्यता सुद्धा बादशहाने जेव्हा पानिपतच्या युद्धानंतरच्या सर्व वर्षांची थकलेली चौथाई मराठ्यांना द्यावयाचा आणि ह्यापुढे नवीन मिळणारा प्रांत अर्धा अर्धा वाटून घ्यावयाचा करार केला तेव्हाच त्याला मिळाली. इसवी सन 1761 मध्ये जी गोष्ट घडवून आणण्याच्या बेताने आणली होती ती इसवी सन 1771 मध्ये प्रत्यक्ष घडवून आणली. रोहिल्यांचा आणि पठाणांचा पूर्ण पराभव झाल्यावर हिंदुस्थानात हिंदूंच्या साम्राज्याला प्रतिबंध करणारा कोणीही मुसलमान सबंध हिंदुस्थानात राहिला नव्हता. त्यावर्षी मुसलमानी स्वातंत्र्याचा, सत्तेचा आणि महत्वाकांक्षेचा प्रत्यक्ष देहांत झाला. मोगल, तुर्क, अफगाण, पठाण, रोहिले आणि इराणी, उत्तरेकडील आणि दक्षिणेकडील सर्व पंथाचे आणि सर्व मतांचे मुसलमान ह्यांनी हिंदुस्थानच्या सार्वभौम सत्तेसाठी झगडून ते हस्तगत करावयाचा नि प्रतिशोधार्थ सिद्ध झालेल्या हिंदूंच्या हातात आपली बादशाही पडू न देता तिला वाचवावयाचा आटोकाट प्रयत्न केला. पण मराठ्यांनी तो सर्व निष्फळ करून टाकला आणि पुढे 50 वर्षे हिंदू साम्राज्याचे संरक्षण ह्या नात्याने त्यांची ही पदवी जो जो अमान्य करील किंवा घ्यावयाला पुढे येईल त्याच्याशी झगडून हिंदुस्थानातील सार्वभौम सत्ता आपल्या हाती ठेवली.
इसवी सन 1771 नंतर हिंदुस्थानच्या राजकारणाच्या क्षेत्रातील एक सत्ता म्हणून मुसलमानांची गणती करावयाचे कारण राहिले नाही. हिंदूंनी तिची समाप्ती केली आणि अशा रीतीने अटकेपासून दक्षिण समुद्रापर्यंत हिंदुस्थान आणि हिंदू जातीचे स्वातंत्र्य परत मिळविले. ह्यानंतर ज्यांच्या विरुद्ध प्रयत्न करून त्यांना दोन हात करावे लागले ते लोक मुसलमान नव्हते. ते लोक स्वभावाने, वर्तनाने आणि योग्यतेने मुसलमानांहून अगदी भिन्न होते. त्यांचे नाव इंग्रज. मराठ्यांची ही दोन मोठी सैन्ये उत्तरेकडे पाठविली गेली असता ती संधी साधून दक्षिणेकडे महत्वाकांक्षी हैदरने आपल्या दैवाची पुन्हा एकदा परीक्षा पाहावयाचा प्रयत्न केला नसता आणि मराठ्यांचे अधिराज्य अमान्य करून तो उठला नसता तरच आश्चर्याची गोष्ट झाली असती. बरोबर प्रबळ सैन्य घेऊन माधवराव लागलीच तुंगभद्रा उतरले आणि शत्रू सैन्याशी युद्धावर युद्ध देत आणि त्यांचे दुर्गामागून दुर्ग जिंकीत पुढे जाऊ लागले. हैदर अनवडीच्या रानात आश्रयार्थ शिरताच मराठ्यांची एक तुकडी तेथे राहून त्याला जर्जर करू लागली. एके दिवशी रात्री मराठ्यांचे सैन्य मतोडला तळ देऊन स्वस्थ पडले असता हैदर बरोबर 20 सहस्र निवडक लोक घेऊन बाहेर निघाला आणि अकस्मात मराठी सैन्यावर तुटून पडला. पण हैदरच्या बंदुकीच्या पहिल्या ध्वनीबरोबर मराठ्यांचे सेनापती गोपाळराव पटवर्धन जागे झाले. आपल्या सैन्यावर भयंकर प्रसंग आला आहे हे त्यांनी लागलीच ताडले. ह्यावेळी यत्किंचित ढिलेपणा किंवा अनिश्चितपणा झाल्यास मराठी सैन्य जागे व्हावयाच्या पूर्वीच जागच्या जागी कापले जाईल हे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी तशीच घोड्यावर उडी मारली, भगवा झेंडा उभारला आणि युद्धाच्या सिद्धतेने उभे राहून सैन्याला सूचना देण्यासाठी नगारे वाजविण्याची आज्ञा केली. नगाऱ्याचा ध्वनी ऐकताच आपले निद्रास्थान सोडून एकामागून एक सर्व सैनिक भराभर रणभूमीवर एकत्र झाले. शत्रूच्या लोकांचा तोफांचा भयानक मारा अधिकच होऊ लागला आणि सैनिकांमागून सैनिक विद्ध होऊन पडू लागले. पण मराठे यत्किंचित कचरले नाहीत. हैदरच्या तोफांच्या मेघगर्जनेने आणि त्यांच्या माऱ्याच्या आवेशाने मराठे आता चोहोकडून घेरले जातात की काय अशी भीती उत्पन्न झाली. पण गोपाळराव निधड्या छातीने आपल्या स्थानावर अचल राहिले आणि मराठ्यांची राष्ट्रध्वजा फडफडत तशीच शत्रूला हिणवू लागली. सूचनेचे नगारे अद्यापी वाजतच होते. गोपाळरावांचा एक शरीर रक्षक जवळच उभा होता. तोफेचा एक गोळा फुटला आणि त्याच्या मस्तकाच्या चिंधड्या उडाल्या. त्याच्या देहातून इतक्या वेगाने रक्ताची चिळकांडी उडाली की तिने मराठ्यांच्या सेनापतींना रक्ताचे स्नान घातले.
पण पटवर्धन घोड्यावर आपल्या जागी तसेच उभे राहिले. त्यांच्या घोड्याला एक गोळी लागली. ते दुसऱ्या घोड्यावर स्वार झाले. ते त्याच्यावर बसतात न बसतात इतक्यात त्यालाही तोफेचा गोळा फुटून लागला आणि पुन्हा पटवर्धनांना पाय उतार व्हावे लागले. पण ते पुन्हा तिसऱ्या घोड्यावर स्वार झाले आणि अगदी मृत्यूच्या दाढेतही आपले स्थान धरून राहिले. त्यांच्या हृदयाला भयाचा स्पर्श झाला नाही. त्यांचा निश्चय यत्किंचित ढिला झाला नाही. क्षणमात्र धैर्यच्युतीने, लवमात्र स्थानत्यागाने सैन्याचा धीर सुटला असता आणि विजयोन्मुख शत्रूच्या हातात सर्व सैन्याचे सैन्य पडले असते. पण मराठ्यांचे सर्व पाईक आणि नाईक एखाद्या लोखंडी भिंतीप्रमाणे ती आग सहन करीत तसे उभे राहिले. हैदरने जवळ येऊन हे अदम्य धैर्याचे दृश्य पाहताच तो थक्क झाला आणि विस्मयाने आला तसा द्रुतगतीने परत फिरला. युद्ध तसेच चालू राहिले. पेठे, पटवर्धन, पानसे आणि इतर मराठे सेनानींनी त्याची एकसारखी मृगया चालविली आणि जागोजाग त्याचा पाठलाग करून शेवटी मोती तलाव येथे त्याला पूर्ण कोंडीत धरला नि त्याच्या सर्व सैन्याचा संहार होऊन युद्ध सामुग्री सकट सर्व दारुगोळा आणि शस्त्रास्त्रे विजयी मराठ्यांच्या हातात पडली. आता हैदरला राजकीय क्षेत्रातून समूळ नाहीसे करावयाचा मराठ्यांनी विचार केला. पण इतक्यात पुण्याहून महत्वाचे पत्र येऊन पोचले. त्यात पंतप्रधान अत्यवस्थ आहेत, तेव्हा सर्वांनी पुण्यास निघून यावे अशी आज्ञा आली होती. मोठ्या कष्टाने मराठी सेनानायक संधीला मान्य झाले आणि त्यावर हैदरची स्वाक्षरी त्यांनी करून घेतली. ह्या संधीने हैदरने मराठ्यांच्या स्वराज्यापैकी बळकावलेला सर्व प्रदेश सोडून दिला आणि युद्धाचा सर्व व्यय सोसून वर पंतप्रधानांना 50 लक्ष रुपये खंडणीप्रित्यर्थ दिले. मराठे सर्वत्र असे उज्ज्वल विजय संपादित असता ज्या राष्ट्रपुरुषाच्या समर्थ नियंत्रणाखाली त्यांनी पानिपताला झालेल्या अत्याचाराचा आणि अपमानाचा प्रतिशोध घेतला आणि आपल्या राष्ट्राला पुन्हा पूर्वीप्रमाणे वैभवाच्या शिखरावर स्थानापन्न केले, त्यांच्या आजाराची वार्ता दिल्लीपासून म्हैसूरपर्यंत पसरलेल्या मराठ्यांच्या सैन्यात आणि राजधान्यात जाऊन थडकली. ही राष्ट्रीय आपत्ती कोसळली तसे सर्व राष्ट्र चिंतामग्न होऊन गेले. माधवरावांनी जे सेनानायकाचे कौशल्य दाखविले आणि युद्धात जे विलक्षण विजय मिळविले त्यांच्या योगानेच केवळ ते इतके लोकप्रिय झाले नव्हते. त्यांचा राज्यकारभार तितकाच न्याय्य आणि दयापूर्ण होता. रावापासून रंकापर्यंत सर्व प्रजाजनांविषयी त्यांना वाटत असलेली आस्था तितकीच खोल आणि कळकळीची होती.
थोरापासून लहानापर्यंत सर्वांना सारखा न्याय मिळावा म्हणून चाललेले त्यांचे प्रयत्न तितकेच जागरूकपणाचे आणि नेटाचे होते आणि त्यामुळे त्यांच्या प्रजेपैकी अगदी हलक्यातल्या हलक्या मनुष्यालाही त्यांच्याविषयी अत्यंत भक्ती आणि प्रेम वाटे. बलिष्ठांना त्यांच्या कडकपणाची आणि सत्यनिष्ठेची भीती वाटे आणि गरीब शेतकरी आपली दुःखे त्यांच्याजवळ सांगत आणि हे आपले प्रेमाचे पाठीराखे आहेत असे त्यांना वाटे. त्यांच्या मूर्ख चुलत्याच्या महत्वाकांक्षेमुळे घरगुती भांडणे आणि नाशकारक अंतर्युद्ध उपस्थित झाली असताही त्यांनी पानिपतच्या युद्धापासून 10 वर्षांच्या आत त्या आपत्तीचा आपल्या राष्ट्राला विसर पाडला. नव्हे, अधिक बरोबर बोलावयाचे म्हणजे त्या पराजयापेक्षाही राष्ट्रप्रतिष्ठा वाढविणारा पराभव अशी त्याची स्मृती राष्ट्रात जागृत ठेवली. इतकेच नव्हे तर ज्यांनी ज्यांनी हिंदू पदपादशाहीच्या आणि हिंदू स्वातंत्र्याच्या कार्याविरुद्ध आपली डोकी वर उचलली त्यांची त्यांची डोकी आपल्या समर्थ हातांनी सडकून काढली. अद्यापि ते तारुण्याच्या भर उत्साहात होते आणि इतक्यातच भाग्याच्या आणि लोकप्रियतेच्या कळसाला ते पोहोचले होते. तेव्हा साहजिकच सर्व राष्ट्र त्यांच्या थोर पित्याच्या हातून घडलेल्या उज्ज्वल पराक्रमापेक्षाही वरचढ पराक्रम होईल म्हणून आशा करीत होते. माधवराव दुष्ट राजक्षम्याला बळी पडले. तेव्हा त्यांचे वय पुरते 27 वर्षांचेही नव्हते. राजवाड्यात ते अत्यवस्थ स्थितीत पडले असताही सुधारण्याच्या मर्यादेच्या पलीकडे गेलेल्या, कारण ह्यावेळीही राघोबाची निजामाशी कारस्थाने चालूच होती. चुलत्याची समजूत घालून त्याला वळविण्याचा त्यांनी प्रयत्न केला. सर्व राष्ट्रीय ऋण वारून टाकले आणि आपल्या राजवैद्याला, जिच्या योगाने आपली वाणी शेवटच्या क्षणापर्यंत चालू राहील आणि आपल्याला परमेश्वराचे नाव तोंडात असताना प्राणत्याग करता येईल अशी औषध योजना करण्याविषयी आज्ञा केली. माधवराव अत्यवस्थ आहेत ही वार्ता बाहेर पडून सर्व राज्यभर पसरताच त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व प्रजाजनांचा, आपल्या जिवलग राष्ट्रपित्याच्या, आपल्या राष्ट्रवीराच्या शेवटच्या दर्शनासाठी चारी दिशांनी पुण्यात नुसता पूर लोटला. ते कळताच राजवाड्याची दारे सर्वांना सर्व काळ मोकळी राहावी आणि लहानातल्या लहान मनुष्यालाही आपल्या भेटीचा प्रतिबंध होऊ नये असा त्यांनी निर्बंध केला. 8 नोव्हेंबर 1772 ह्या दिवशी ह्या उदार राजपुत्राने राज्यातील विद्वान आणि धार्मिक पुरुषांना जवळ बोलावले. त्या सर्वांना नमस्कार केला आणि देवळात ज्याप्रमाणे दाटी होते त्याप्रमाणे राजवाड्यात जमलेल्या असंख्य लोकांचा निरोप घेतला आणि आम्ही महायात्रेस जातो, स्वारीची सिद्धता करा म्हणून सांगितले.
नंतर परमेश्वराचे नामस्मरण करीत ह्या श्रेष्ठ राजपुरुषाने सर्वजानपद उसासे टाकीत आणि हुंदके देत असता मुखाने गजानन गजानन म्हणत मोठ्या योग्याप्रमाणे नेत्रद्वारे प्राण सोडला. त्यांची तरुण निपुत्रिक आणि महासाध्वी पत्नी रमाबाई हिने आपले सर्व अलंकार आणि वस्त्रभूषणे दीनांना आणि ब्राह्मणांना वाटून टाकली आणि सर्व आप्त संबंधी आग्रह आणि विनवण्या करीत असता त्या दूर सारून आपल्या प्रिय पतीच्या चितेवर आरोहण करून सहगमन केले. पसरलेल्या ज्वालात आपल्याला जाळून घेऊन तिने मनुष्याला अद्यापही प्राप्त करून घेता येणे शक्य आहे अशा मृत्यूरहित प्रेमाच्या आणि स्वर्गीय सौंदर्याच्या रहस्यावर प्रकाश पाडण्यासाठी आपल्या आत्म्याची दिवटी करून पेटविली. आजही ह्यांच्या आपल्या आवडत्या राजाच्या आणि राणीच्या, माधवरावांच्या आणि रमाबाईंच्या नावाचा उल्लेख झाल्याबरोबर महाराष्ट्र राजनिष्ठेच्या आणि प्रेमाच्या अश्रूंचा त्यांच्या स्मृतीला अभिषेक करतो. अजूनही महाराष्ट्राचे राष्ट्रभाट आणि गोंधळी दक्षिणचा दिवा मालवला हिरा हरपला असे करुण गीत गातात.